आता या संदर्भात
याच्यामध्ये ज्यांनी मारहाण केलं त्याचं फुटेज आहेच, जे त्यांना समर्थन करणारे ते संदर्भात आहेत, त्यांचे फोन कॉल डिटेल्स सुद्धा कुणी त्यांना मदत केल्या, कुणी त्यांना टीप देत होतं, ही सुद्धा चौकशी करण्यासंदर्भात आम्ही त्यांना सांगितलं आहे.
खरं तर गेल्या अनेक दिवसापासून महाडिक पाटील वाद जो आहे तो शांतता होते, थोडंसं वादावादी व्हायची, पण मारहाणीपर्यंत ही घटना गेलेली नव्हती.
नावं काही निष्पन्न झाले का तुमच्यापर्यंत आलेत काय?
पण आता पुन्हा ती सुरुवात झाली असं म्हणता येईल का नेमकं?
गेल्या 30 वर्षामध्ये महाडिक परिवाराने कुणाला मारहाण केलेली आजपर्यंत तुम्हाला रेकॉर्डवर मिळणार नाही. इथून पुढे सुद्धा शाहू महाराजांच्या विचाराने आणि शांत पद्धतीने, लोकशाही पद्धतीने इथून पुढचे आमचे सगळे निर्णय असतील. पण आता या ठिकाणी आज आपण बघितले की कशा पद्धतीने त्यांनी सुरुवात केलेली आहे, याला योग्य ते वेळी योग्य ती लोक उत्तर देतील, त्यावेळी बघू.
तुमच्यापर्यंत काही नावं आलेत का संशयितांची?
बऱ्यापैकी सगळ्यांची नावं SP office police प्रशासन घ्यायला लागलेलं आहे, त्यांची नावं निश्चित एक अर्ध्या तासामध्ये कळतील आणि मला खात्री आहे त्यांच्यावरती, मला पोलीस
पण
नेमका वाद आज काय
प्रशासन पूर्ण विश्वास.
खरोखर पण पण
वेगळा वाद झाला का MD यांच्यासोबत, त्यामुळे घडलं असं काय झालंय का?
मी आज MD साहेबांचा आणि त्यांची कुठे भेटीही झालेली नाहीये. आज MD साहेब कारखान्यावरती आले होते, घरगुती कार्यक्रमासाठी गेले होते, तिथून ते कारखान्यावरती आले, जाणून बुजून गाडी अडवून घेऊन त्यांना मारहाण केलेली आहे.
पण SP office चौकामध्ये म्हणजे पोलीस अधीक्षक कार्यालयाच्या समोर असणाऱ्या चौकामध्ये अशा पद्धतीने ही मारहाण होते, कसं बघता याकडं?
नाही, ही मारहाण SP ऑफिसच्या चौकात झालेली नाही, बावड्यामध्ये उल्पे डेअरीच्या समोर ही मारहाण झालेली आहे. इथं CCTV footage आहे आणि आपण बघितलं की आता न्यूज चॅनलवरती मी स्वतः बघितलं, आम्ही नेमकं 10 मिनिटं एकमेकाशी बोलून बाहेर पडलो होतो, 10 ते 15 मिनिटांमध्ये त्यांना थांबून गाडी अडवून मारहाण.
साहेबांची प्रकृती नेमकी कशी आहे?
आपल्याला मी पण आता टीव्हीच्या माध्यमातून 6:30 6:45च्या दरम्यान मीही बाहेर पडलो. त्यानंतर यांनी हा वेल प्लान करून म्हणजे नियोजनबद्ध पद्धतीनं MDंना मारहाण केलेली आहे. ज्या पद्धतीने आम्ही बाहेर पडलो त्याबरोबर माझ्यावर 2 संचालक बाहेर पडले, त्यानंतर त्यांची गाडी अडवून करून तिथं करणं, व्हिडिओ शूट करणं आणि स्वतः आम्ही एक खूप मोठे गुंड आहोत हे आणि दहशत करणारे लोक आहेत हे त्यांनी हे केलेलं आहे. या व्हिडिओमध्ये याच्या आधी सुद्धा गेल्या महिना दीड महिन्यापूर्वी सुद्धा कारखान्यावर आले ते मोर्चा आला होता, त्यावेळी सुद्धा कारखान्यातल्या लोकांना, कर्मचाऱ्यांना असू दे कोणाला असू दे, धमकी देऊन गेलेले आहेत की आम्ही तुम्हाला इथं ठेवणार नाही. आत्ताही MD साहेबांना धमकी दिली की उद्यापासून कारखान्यात जर आला तर आम्ही तुम्हाला सोडणार नाही. आणि MD साहेबांची तब्येत जरा चिंताजनक आहे, खूप मारहाण केलेली आहे, फ्रॅक्चर वगैरे झालेले आहेत त्यांना, त्यामुळं मला खात्री आहे की पोलीस प्रशासन याच्यावर निश्चितपणे ही दहशत मोडण्याचा प्रयत्न करेल.
खरं तर मोर्चा झाल्यानंतर तुम्ही पत्रकार बैठक घेऊन प्रत्युत्तर दिलं होतं, त्यानंतर कुठेतरी हे घडले, कुठेतरी प्रत्युत्तराला.
ज्यांनी मारहाण केली, मारहाण केलेल्याच व्यक्तीचा कारखान्याने ऊस आणलेला आहे. जे सभासद आहेत, मोजके सभासद, त्यातल्या 50% जास्त सभासदांचा जे मोर्चात होते त्या सगळ्यांचा कारखान्यात ऊस आलेला आहे.
तुम्ही काय संशयितांची?
Rajkaran म्हणून त्यांनी कारखान्याची बदनामी करायची म्हणून आणि एक दहशत माधुर्याच्या दृष्टिकोनातून हे केलेला आहे. हा कारखाना 122 गावांचा आहे, तो 122 गावांचाच ठेवण्यासाठी महाडिक परिवार, आम्ही सर्व संचालक या सगळ्या सभासदांना न्याय देण्याची भूमिका आजपर्यंत केलेली आहे आणि इथून पुढेही ती राहणार.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.